आज अ, राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर होता. <clears throat> याच्या अनुषंगाने पहिला जो आपण पेपर घेतला जी एचचा आणि दुसरा पेपर जो होता तो सी सॅटचा. तर या पेपरमध्ये विद्यार्थ्यांना पेपरचा प्रतिसाद कसा भेटला किंवा पेपर पेपरबद्दल काय वाटलं, आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊन या. एक ब एक मिनिट सर, इकडे. आजच्या पेपरविषयी तुम्हाला जी एचचा जो पेपर गेला त्याच्याविषयी काय वाटलं? सकाळच्या सत्रातला पेपर अवघड वाटला, सोपा वाटला, कसा
सोपं होता.
वाटला? सी सॅटबद्दल काय सांगू शकता?
सी सॅटही सोपं होतं. सी सॅट काय एवढं अवघड.
तुम्ही किती अटेम्प्ट केला?
सी सॅटचा शेवटचे दहा प्रश्न राहिले होते, अ, जे आपले याच्यावरले कॉम्प्रेशनवरले आणि हं.
येस येस त्याच्याबद्दल हां, तुम्ही तुम्हाला काय वाटू शकता आजच्या पेपरबद्दल? जी एस आणि सी सॅटबद्दल काय वाटतं? पेपर मागच्या वर्षापेक्षा अवघड होता, इझी होता, कसा होता?
इझी होता.
हां हां त्याच्यानंतर आपण परत जाणून घेऊयात, अं, काही विद्यार्थी आहेत बरेच अं, जा- मागच्या वर्षाचा जो पेपर होता आणि या वर्षाबद्दल काय असेल त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. एक मिनिट सर, आजच्या पेपरबद्दल अं, काय सांगू शकता? पेपर कसा वाटला, अवघड होता, इझी होता?
इझी आणि मॉडरेट होता. C SAT जी एस मॉडरेट होता पेपर आणि C SAT C SAT easy होता.
G S बद्दल काय सांगू शकता? ओके, आणि C SAT? Okay, thank you. आणि येत आहेत त्यांना आपण विचारूयात. अ, एक मिनिट सर, आजच्या पेपर विषयी काय, मागचा पेपर आणि आजच्या विषयी काय सांगू शकता?
अ, काय कोणत्या म्हणजे फर्स्ट पेपर की Second जी एसचा मागच्यापेक्षा वन लाईनर खूप जास्त होता पेपर, लेंदी नव्हता, मॉडरेट लेवलचा होता पेपर मी असं सांगू शकतो.
G S.
आणि ठीक आहे, म, आयोग नेहमीच अ, नवीन नवीन गोष्टी ॲड करत राहतात.
Thank you, thank you. आपण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या सेंटरला. Thank you very much.